काय काय लॉजिक लावले तुम्ही याच्यात? एक एक दोन दोन लॉजिक जास्तीचे डबल लावलेले आहे. ठीक आहे. तर याच्यात काय लावलं? 5 एक 5, 5 दुने 10, 10 दुने 20, हे लॉजिक लावले. पहिलं आपण काय केलं होतं? पहिलं काय केलं होतं? पहिलं काय केलं होतं? 6 आणि 5 11, त्यानंतर 10 आणि 12 22, तसेच 20 आणि 24 44 घेतलं. बरोबर आहे. तसं आता हे दुसरं लॉजिक काय लावलं तुम्ही? डबल दोन लॉजिक लागले त्याच्यात मग. म्हणजे 5 एक 5, 5 दुने 10, 10 एक 10, 10 दुने 20. तसंच 6 एक 6, 6 दुने 12, 12 एक 12, 12 दुने 24. तसंच 11 एक 11, 11 दुने 22, 22 एक 22, 22 दुने 44. ओके, चला, व्हेरी गुड. तसंच इथं पण तेच लॉजिक लावलं तुम्ही. 7 एक 7, 7 दुने 14, 14 एक 14, 14 दुने 28. इथं आपण जे उत्तर 60 आणलंय ते 15 एक 15, 15 दुने 30, 30 एक 30, 30 दुने 60 आणलंय. ओके, 8 एक 8, 8 दोन 16, 16 एक 16, 16 दुने 32. पहिलं काय लॉजिक लावलं होतं या ठिकाणी? 8 आणि 7 15 लावलं होतं. त्यानंतर 16 आणि 14 30 लावलं होतं. त्यानंतर 32 आणि 28 60 लावलं होतं. दोन दोन लॉजिक या ठिकाणी लागलेले आहेत. छान. इथं काय लावलंय?
21.
हा, 21 काय?
21 बावीसची बेरीज.
21 आणि 22 ची बेरीज केली 43 होते. त्यानंतर 41 83 होईल आणि 1 180. अहो, पहिलं काय लावलं होतं? पहिलं काय
43 बावीस गेले.
हा, या ठिकाणी आपण पहिलं लावलं होतं 43 मधून 22 गेले तर 21 उरतात. तसंच मग 123 मधून 62 गेले तर 164. म्हणजे किती मधून 42 गेले म्हणजे 41 उरतील. तर ते आणलं होतं तुम्ही 83. व्हेरी गुड, दोन लॉजिक झाले, काय हरकत नाही. इथं काय लॉजिक लावलं तुम्ही? एकच होतं लॉजिक इथे? ओके ओके, हे एवढे एक याच्यात एक लॉजिक आहे. व्हेरी गुड. असे लॉजिक लावायला शिका आणि निश्चितच स्कॉलरशिप परीक्षेमध्ये काय होऊन जा, चांगल्या मार्काने पास व्हा. ही स्कॉलरशिप तर जाऊ द्या, परंतु पुढे चालून ज्या परीक्षा होतील या लॉजिककडे कंटिन्यू आयुष्यभर लक्ष ठेवत चालायचं. असे कुठे गणितं भेटले, असे कुठे प्रश्न भेटले, काही कोडे बी येतात न्यूजपेपरमध्ये, कोडे येतात, काही प्रश्न येतात, ते बघितलं गेलं. आपल्याकडे इथपर्यंत पेपर येत नाही का? येतो पेपर कोणाच्या घरी? पेपर येत नाही. त्यामुळे भेटलं ऑनलाईन पेपरही असतो, मोबाईलमध्ये पेपर पण असतात वडिलांच्या, जर वडिलांनी दिला तर पेपर पण, न्यूजपेपर, न्यूज हंट जर टाकलं तरी तुम्हाला ग्रामीण भागात पेपर भेटतो, स्कॉलरशिपचे काही मार्गदर्शन भेटतं, ते तुम्ही करा. ओके, थांबायचं मग. ओके, चला, लाल दाबून.